तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे. तर ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आम्ही आज चाललो आहे रायगडला, माझ्या मित्राच्या गावी. त्याचं लग्न आहे. तर आता पुढचा प्रवास दिसणारच आहे. आता सकाळचे वाजलेत साडेपाच आणि आम्ही निघालो आहे. माझ्यासोबत आहे भूषण, आम्ही बाईकवरनं निघालो आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आता पुढचा प्रवास दाखवेनच तुम्हाला. खूप दिवसानंतर ब्लॉग ब्लॉग बनवतो आहे. ऑलमोस्ट एक दीड महिना झाला ब्लॉग नाही बनवला. तर जस्ट आता आम्ही निघालो आहे. अजून उजेड नाही झाला आहे, आणखी ऑलमोस्ट फाय थर्टी झाले. तर पुढे अशाच प्रवासात राहा, पूर्ण ब्लॉग बघा, एंडपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो, आता आम्ही इथे जस्ट पनवेलला थोडंसं थांबलेलो आहोत नाश्ता वगैरे करायसाठी. इथे बघू शकता हा फेमस स्पॉट आहे पनवेलला नाश्ता करायचा. तर जस्ट आता आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि परत प्रवासाला सुरुवात होणार आहे. भाऊ आपला बाईक काढतोय, हॉर्नेट बाईक घेऊन आलोय आम्ही, भूषण आहे बरोबर. तर आता परत प्रवासाला चालू होणार आहे आणि इथून two point five hours running दाखवत आहे. आता बघू किती टाईममध्ये कव्हर होत आहे. लवकरात लवकर कव्हर करायचा ट्राय करणार आहे. तिकडे आधीच आमची मुलं पोचलेली आहेत आणि फोन करतायत कधी पोचणार कधी पोचणार म्हणून. तर परत एकदा प्रवास सुरू झाला आहे, लवकरात लवकर पोचायचं आहे आम्हाला तिथे.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचतोय माणगावमध्ये आणि जस्ट आता माणगावमध्ये आता आम्ही अहेर पाकिट शोधतोय, कुठे भेटतंय का बघू दे. जस्ट रिसेंटली थोडा टाईम झाला ए टी एममधून पैसे काढून आलो आणि आता इथे आम्ही अहेर पाकिट घ्यायला चाललो आहे. अहेर पाकिट घेतो आणि मग पुढचा प्रवास सुरू करतो. अहेर पाकिट घेऊन झालेलं आहे आणि आता परत पुढे प्रवास चालू होतोय. निगुडमाळ, नेक्स्ट स्टॉप निगुडमाळ. हे असं काहीसं माणगाव शहर, रायगडकरांचं हे आन बान शान माणगाव. तर मित्रांनो, आता आम्ही जवळच पोहोचलो आहे आणि रेंज गेलेली आहे आणि आता कुठे जायचं आहे आम्हाला समजत नाही आहे. आता देव घेऊन जाईल तिथे जाणार आहे. कुठे माणसं दिसले तर त्यांना विचारू, कारण की निगुडमाळ गावात आतमध्ये आलोय. थोडंसं थोडंसं तीन चार किलोमीटर बाकी असताना आमची रेंज रेंज गेली आहे. मोबाईलला रेंज नाही ते गाव असल्यामुळे. तर आता आम्ही सेम रस्ता घेऊन पुढे पुढे चाललो आहे. असे काहीसे रस्ते तिथे. तर आता बघूया कुठपर्यंत पोहोचतो. देव हेल्प करू दे आणि डेस्टिनेशनला पोहोचू दे वेळेवर. तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे आणि भूषण आहे माझ्यासोबत. आणि काल इथे जोरात हळद झालेली दिसते, हळदीचा स्टेज आहे. आता आम्ही आमच्या पोरांना शोधतोय, कुठे गेले का माहिती. गेट आहे विकेशच्या लग्नाचं आहे, त्याचं घर आहे. गुड मॉर्निंग गाईस. कुठे आहे ते लोक? ते लोक कुठे?
ते लोक वरच्या रूम मध्ये आहेत तिकडे.
चल मग जाऊ आम्ही तिथे. नको, पाणी आहे तिथे.
ठीक आहे, मग दाखवू तुला गल्ली
कुठे नाही. स्पेशली आमच्यासाठी गाडी आणि रूम बुक आहे, तर तिथे आम्ही चाललो आहे. इथे सगळं अरेंजमेंट आहे. तर आमच्या आता स्पेशल रूममध्ये चाललो आहे. ए सी रूम आमच्यासाठी बुक आहेत. हे ना कुठून?
आतिश, आतिश.
चल चल, असतील इथंच. एक्सप्लोअर करतोय आता मित्रांनो. हे त्याचं गाव आहे आणि आम्हाला माहिती नाही कुठला रूम दिला आहे भावाने. हे सगळे कॉटेजेस आहेत मित्रांनो त्याच्या गावातले स्पेशली. आणि आमचे मित्र मंडळी तयारी करत आहेत. मित्रांनो, आमच्यासाठी स्पेशल स्पेशल रूम बुक आहेत, अं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
जल्दी चलाएगा क्या? अपने लिए, लड़के लोग के लिए, क्योंकि चलने के लिए ना वो रास्ता बहुत खराब है, इसलिए तो अपन एसी लगा के गाड़ी गाड़ी फ्री अपने pass
आणि guys, please welcome us, please guys, please welcome us, guys, guys, please welcome us.
Welcome माग रहे, welcome माग रहे हो.
ठीक है ठीक है.
हाँ, आपको ट्रिपल सीट है क्या?
हा, how are you feeling right now?
अरे बहुत मजा आ रही. Welcome मागतोय आपल्याकडून.
ट्रिपल सीट आ जाओ.
काय वाटते तुम्हाला इथे येऊन? कशी होती हळद? हा.
प- पुढच्या दोन लग्नाला यायचं आपल्याला.
ये उधर बात करना कुकी, इधर क्या खड़ा है?
अरे बात करना, अरे बात कर.
मजाक चल रहा है क्या उधर? अरे उधर थोड़ा सीट बीट मैनेजमेंट देख.
आधी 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 आधी, how are you feeling right now? हाँ, कैसा लग रहा है तेरे को? हाँ, क्या सीन है? कब उठोगे लग्न?
कल अ, शाम से हम आए हैं.
हाँ हाँ
जिंदगीचे लवणे लागलेत निगुड माळमध्ये येऊन. कालपासून नाश्ता नाही भेटलाय, पाणी नाही भेटलंय.
एक अब थोड़ा निकेश को जाने दे, फिर बताते क्या क्या हुआ है.
काहीतरी सीन केलं काय त्यांना ना चांगल्या गोष्टीची आ- हेच नाहीये. कुठेही झालं तर नाव ठेवायचं त्यांचं कामच आहे. आणि आमचा बी एम सी ऑफिसर रेडी झालेला आहे, रस्त्याची कामं घेतो. गाईज, काय करायचं आहे? तर मित्रांनो, आता आमची तयारी चालू आहे. बघू शकता इथे लग्नासाठी तयारी करतोय आणि फिजिक बघू शकता तसे. आणि इथे सगळे रेडी, थोडेसे रेडी आहेत, थोडेसे रेडी होऊन बसले, म्हणजे रेडी तर दिसत नाही आहेत कोण, पण हे रेडी आहेत. आधी, how are you feeling right now? हा, एनी कमेंट?
No comment my.
आधी,
Bhurji pav.
how are you feeling right now?
It's not Adi, it's a bhurji pav.
I'm feeling all good,
हा,
Feeling good.
feeling well, but ए
A good बोलतोय. दोन मिनिटापूर्वी, दोन मिनिटापूर्वी तर लय काय काय बोलत होता.
She is she is bhurji pav, not a bhurji pav.
Centre.
Centre.
तुम्हाला मी गाईस गाव दाखवतो, एक्सप्लोअर करतो. एक्स नको दाखवू बोलतायत. तर हे आमचं कॉटेज आहे. अं, इथे आम या इथे आम्हाला राहायला दिलेलं त्यांनी आणि खूप मस्त सर्व्हिस होती. आणि <laughs> इथे पाणी वगैरे फुल भरून ठेवलेलं काकींनी आमच्यासाठी, कारण की आतमध्ये न- गावाला तर तुम्हाला तर माहिती आहे नळाला पाणी जास्त येत नाही, तर काकींनी आमच्यासाठी फुल पाणी भरून ठेवलेलं. आतमध्ये पण जेवायला वगैरे बिस्किट वगैरे आणून ठेवलेले. तर असं काहीसं. आणि हे विकेशचं गाव आहे आणि याच्या पुढे गेलं त्या साईडला तर त्याचं नवीन जे घर बांधलं मगाशी तुम्हाला दाखवलेलं आलेलं तेव्हा, तर ते घर आहे त्याचं. आणि आम्ही थोडंसं बाजूला असं या घरात राहतोय. तर आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात. अं, आमच्यासाठी कार येते, कार घ्यायला गेला आनंद, त्या कारने आम्ही सगळे जाणार आहे. आणि भूषण वगैरे रेडी आहे. आम्ही आणि भूषण जाणार आहे बाईकवरून. जसे आम्ही आलेलो तसे स्वतःची बाईक घेऊन आलेलो, कारण की गावाला इथे तिथे जायला बाईकची गरज असते. तर आम्ही बाईक घेऊन आलेलो आणि आम्ही तसंच आता जाणार आहे. आता तुम्हाला थोड्याच वेळात मुलीच्या घरी जिथे लग्न आहे तिथे आम्ही जाणार आहे, ते दाखव आम्ही. हे वहिनीच्या साईडचं आहे, रिंकलच्या साईडचं, रिंकलचं गाव आहे. असं काहीसं गाव आहे. आणि आता आम्ही लग्नाचं घर शोधतोय.
ती इथून इथून रस्ता माहित नाही आपल्याला. घेऊन गेला ना तो.
ह्याला रस्ता माहिती नाही आहे. हर्षल, तुला रस्ता माहिती आहे का? ना माहिती नाही.
नाही भाई रे, पहिल्यांदा आलोय.
नंतर आलाय, आवाज येत नाही आहे, त्यामुळे समजत नाही आहे कुठे. आता विचारत जावं लागणार आहे.
जस्ट आता किती वाजले? टेन फोर्टी सेवन. आता जस्ट लग्न होणार आहे वाटतं मला वाटतं.
टेन फोर्टीचं हे आहे, टेन फोर्टी, हां टेन फोर्टीचं टायमिंग आहे.
टायमिंग होता ना काहीतरी, तेव्हा चालू झालं.
हां
इथून
इथून आहे. आवाज यायला लागला आहे मंगलाष्टकांचा. आम्ही आता पोचतोय, थोडासा लेट झाला आहे. मंडळी जमली आहे इकडे सगळी.
ही मयूर आणि बाबा कुठे गेले? अरे नाही दिसले मला. मी पूर्ण ते शूट करू मी.
ओझरं ग्रामो सावधा गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती मेघिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी.
पूर्णा पूर्णजलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सावधान.
काका काका सोडा आणि त्या साईडला जाऊ दे.
कन्यादान करणारे आई वडील, मामा मामी यांनी आपलं कन्यादानाचं साहित्य लग्न मंडपामध्ये घेऊन जायचं आहे, तयारी करायची आहे. लग्नाचे हार, लग्नाचे हार, नवरा नवरीचे लग्नाचे हार लग्न मंडपामध्ये.
लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनितशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची हो किती वरवधू. आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडून सदनी. मांगल्य वैवाहिका.
मित्रांनो, आता आम्ही जरा गाव एक्सप्लोअर करायला चाललो आहे. आत्ताच लग्न वगैरे समारंभ पार पाडला आहे आणि आम्ही सगळे आता गाव एक्सप्लोअर करतोय. जेवण वगैरे झालेलं आहे. खूप मस्त जेवण होतं, घरी बनवलेलं, खूपच भारी होतं.
भटकंतीसाठी निघालोय.
अं, डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी, लोणचा पापड, मिरची, अं, स्वीटमध्ये जलेबी, पुरी, खूप काय काय. खूप भारी जेवण होतं, खूप मस्त. सगळे बघा टाईट झालेत एकदम. चालतोय बघ. हरिओम.
अयो
I enjoyed a lot. I mean, it was very nice experience.
तर आता आम्ही निघणार आहे, इथून जाणार आहे माणगावला आणि माणगाववरून परत आमची बस आहे शिवनेरी वगैरे जे मिळेल त्याने आम्ही आता मुंबईला जाणार आहे. आणि अशा प्रकारे
परत दुसऱ्याच्या लग्नाला यायचं इकडे.
कोणाच्या?
आता कोणाच्या लग्न नाही.
आणि आता आम्ही गावाला बाय बोलतोय.
आता घरी जाऊन अभ्यास करा.
येस, गाव आहे यांचा विकेशचा. Bye bye. खूप मजा आली, छोटीशी ट्रिप होती, खूप मजा केली या लोकांनी. हे लोक थोडे
ट्रिप नाही होती प्लीज.
हा. कसा कसा होता तुमचा एक्सपिरियन्स इथे?
खूप छान. सकाळी नाश्ता पण मिळाला.
यार.
हा? लग्न मोहल्ले में ऐश्वर्या
बसमधून आता आम्ही उतरलो आहे, सॉरी म्हणजे जी ट्रॅव्हलर आलेली तिथून आम्ही आता उतरलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे बस पकडायला.
भूषण तिकडे जाऊ भूषण.
इथून बस भेटणार आहे, इथे बस स्टॉपला आलो आहे. तुम्ही बघू शकता भूषण आमच्यासाठी वाट बघत होता, बस चेक करत होता, पण बस काय मिळाली नाही I guess. तो वाट बघतो आता, बघू काय होतंय काय.
काय आलं?
उतरायला गेलाय.
अरे पण फुल आहे, बसायला जागा नाहीये.
अरे यार एक बस गेली आहे पण फुल आहे,
गेली बघ ना, विचार आम्ही इथे
फुल भरलेली बस आहे.
काय आला भूषण?
एवढ्या गर्दीमध्ये पागल होऊन जाऊ बाई. आता बघतो काय भेटतंय की नाही, तसं भेटतं तसं जाऊ मग. तर मित्रांनो आता आम्ही बसलो आहे शिवनेरीमध्ये आणि सगळ्यांनी घेतलं ए सी बस, वॉटरमेलन घेतलं आहे.
एसी बस आणि वॉटरमेलन.
मजा येते आणि ट्रिप सक्सेसफुल होणार आहे. आणि अशा प्रकारे साडेतीन हजार रुपये आमचे गेलेले आहेत, जे आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं.
नाही मिळत कुठे, कोणी देणार नाही, ते आमच्या जेबात गेलंय.
खूप मस्त कलिंगड आहे. आणि अशा आणि एक चांगलं आहे की आमच्या पुढे गर्दीच नाही आहे, खाली स्पेस आहे, त्यामुळे पाय बी पसरून आम्ही झोपू शकतो आरामात.
हा रे,
आता बस चालू होणार आहे थोड्याच वेळात, तर पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला.
बस खाली है.
ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग पूर्ण बघा.
वो देख कितना खाया.
फायनली पोहोचलोय आमच्या ब्रिजवर, हक्काच्या ब्रिजवर. तिथून आमचं घर दिसतंय आणि असा प्रवास असा संपणार आहे. अंधार असल्यामुळे मे बी दिसत नसेल, तर ब्लॉग मी इथेच एंड करायचं ठरवतोय, कारण की ते लाईट आली आहे. तर भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग टाकलाय, तर पुढे पण कन्सिस्टंट राहीन असा विचार करतोय. थोडं फिरणं थोडं कमी झालं आहे, पावसात खूप जास्त ब्लॉग येतील, कारण की पावसात जास्त फिरणं असेल.
विलजॅक शंभर मारणार आहे.
तर भेटू आता तुम्हाला नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.